इथे पुण्यात आल्यावरची तुझी हक्काची जागा कुठली आहे?
हं. म्हणजे तू बसली असती किंवा अ, ही जागा अ, विशेषतः माझी असते.
बरं, ही ही तर घर ही तर घरातली झाली, पण तू पुण्यात आल्यावर कुठे जास्त रमतेस किंवा बाहेर जातेस? काही तुझा ग्रुप आहे, मित्रमैत्रिणींची गँग आहे?
घरीच आहे, पण मी अ, पुण्यात आले की मी घरीच जास्त असते, कारण अ, घरी थांबणं एकतर मला म्हणजे कामानिमित्त फारसं अ, जमायचं नाही ना, त्यामुळे मी जेव्हा अ, पुण्यात यायचे तेव्हा मी अ, घरी जास्त असायचे किंवा अजूनही मी अ, घरी जास्त असते.
हं. पण इथे म्हणतात ना, की आपल्या घरी आल्यावर कुठेतरी एखादा रस्ता आपला खूप छान आवडता असतो किंवा एखादी प्लेस, एखादं ठिकाण.
हं.
पुण्यात आल्यावर कुठे जायला तुला जास्त आवडतं? खूप सारी ठिकाणं आहेत, जसं आपल्या मुंबईत स्पेसिफिक असतात ना, की बाबा आपल्याला शांत व्हायचं असेल तर जातो आपण मरीन ड्राईव्हला, कुठेतरी कधी फिरायला जातो.
हां. हां.
तसं इथे पुण्यात तू कुठे जास्त रमतेस?
अ, मी अ, माझं college M M C C Marathwada Mitramandal college of commerce, जे एफ सी रोडलाच आहे म्हणजे जवळपास.
हं.
अ, त्यामुळे मला तिकडे जायला जास्त आवडतं. म्हणजे Wadeshwar, Rupali, Vaishali, good luck cafe, so Deccan Gymkhana परिसर किंवा एफ सी रोड मुळातच.
हं. ओह! हं.
सो तो एरिया मला जरा जास्त आवडतो. म्हणजे तिथे सगळंच करता येतं आपल्याला, म्हणजे मजा मस्ती,
हं.
शॉपिंग, खाणं पिणं मस्त.
हं, ऑफकोर्स. हं.
सो ह्या सगळ्याच गोष्टी तिथे करता येतात. आणि अ, मुळात मेमरीज खूप आहेत त्या एरियामध्येच. माझं सगळं कॉलेजहूड स्पेंड झालं असल्या कारणाने मला तिकडेच जास्त अ, जायला आवडतं.
हो, आणि तू जसं म्हणालीस, की आधी तुम्ही वेगळ्या ठिकाणी राहायच्या, तो तिकडचे असे काही लहानपणीचे तुझ्या आठवणी आहेत का?
हां.
की तिथेही म्हणतात ना, आपले एक अ, लहानपणीचा एक ग्रुप असतो किंवा आपण जिथून शाळा, कॉलेज केलेलं असतं, तो एक छान ग्रुप असतो आणि आल्यावर त्यांच्याशी भेटणं होतंच. सो असे तुझे काही मित्र-मैत्रिणी अजूनही जे टचमध्ये आहेत, जे इथे पुण्यातले राहत असतील, लहानपणापासूनचे असतील असे?
अ, आहेत ना, प- पण आम्ही आधी ज्या घरी राहायचो दिघीला, अ, म्हणजे आळंदी रोड, अ, तर पालखी जायची तिथनं अ, ज्ञानेश्वर माऊलींची.
हं. हं. हं.
सो ती एक फारच छान मेमरी आहे त्या घराची.
हं.
म्हणजे दरवर्षी आम्ही वारकऱ्यांसाठी काही ना काहीतरी करायचो आणि तिथे म्हणजे अ, ती बैठी घरं होती सगळी आम- त्यामुळे अ, पालखी ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी अ, घराचं दार नेहमीच उघडं असायचं, कारण अ, सगळ्यांना ज्यांना फ्रेश व्हायचं आहे किंवा मग सगळं काही जे वारकरी आपल्या घरी येतील तर मग त्यांच्यासाठी चहा कॉफी म्हणा, किंवा आमच्या शेजारी पाजारी जी लोकं राहायची, सो आम्ही सगळी अ, मंडळी मिळून आम्ही वारकऱ्यांसाठी काहीतरी करायचो, म्हणजे त्यांच्यासाठी अ, खाण्यापिण्याची व्यवस्था, सो ह्या सगळ्या गोष्टी करायचो.
हं. हं, हं. अरे वाह! हं.
सो ती एक खूप छान मेमरी होती त्या घराची. आणि अ, पूर्ण माझं आणि केदारचं एज्युकेशन कम्प्लीट आम्ही तिकडे राहूनच झालेलं आहे, त्यामुळे ते घर नेहमीच स्पेशल होतं आहे अजूनही.
हं. <chuckles>
ते घर जास्त स्पेशल आहे.
ओके.
आम्ही मी आणि केदार आम्ही दोघंही बसने प्रवास करायचो तेव्हा पी एम टीने.
हं.
सो सगळ्याच गोष्टी तिथल्या त्या घरात फार मजा केली आहे आम्ही. म्हणजे दंगा मस्ती, मारामारी केदारची आणि माझी, म्हणजे बाप रे विचारू नका, एवढी दंगामस्ती त्या घरात होती.
<chuckles>
आणि म्हणजे जिथे आम्ही जेव्हा ह्या घरात शिफ्ट झालो तेव्हा असं होतं की केदारचं कॉलेज सुरू होतं, मग त्याच्यानंतर केदारचे म्हणजे जॉब म्हणा, माझं काम आणि त्या सगळ्या गोष्टी चालू होत्या.
हं.
सो तो एक फरक आहे. म्हणजे तिकडे त्या घरात असं सगळं कसं एक लहानपण गेलं असल्या कारणाने त्या घरातल्या मेमरीज आणि ह्या घरात एक छान दोन वर्षाचं क्वारंटाईनच्या मेमरीज ह्या घरात फार आहेत.
बरोबर. स्पेशल आहेत. हं.
म्हणजे केदारने काय काय केलं नाहीये, आम्ही अगदी डॅल्गोना कॉफीपासनं गुलाबजाम केक वगैरे पर्यंत, मोमोज, सगळ्या गोष्टी आम्ही ट्राय केल्या होत्या घरात.
ओके. <laughs>
सो
पण ज्ञानदा, जसं सेटवर अ, आम्ही तुला विचारायचो की बाबा सीन नसला की तुम्ही काय करता, किंवा एक काहीतरी तुमचा एक वेगळा टाइमपास चालायचा मुली मुलींचा, जो कित्येकदा आम्ही कव्हरही केलाय की तुम्ही आतमध्ये makeup रूममध्ये काय काय करायचा.
<laughs>
इथे घरी आल्यानंतरचा तुझा टाइमपास काय असतो? म्हणजे एकतर काही जण असतात की घरी आल्यावर आम्ही चिल असतो, टीव्ही बघतो. तुझा काय असतो? वाचन असतं, गाणी ऐक, काहीही, किंवा काय इथे आता घरी आल्यावर सुट्टी मिळाल्यावर तू करतेस?
मी मी निवांत असते, असं काहीच म्हणजे ठरलेलं काहीच नसतं.
पण आता मा- म्हणजे हां.
पण गेल्या दोन अडीच वर्षात जो काही कंटेंट आला आहे म्हणजे ओ टी टीवर म्हणा किंवा काही, ते माझ्याकडनं बघणं झालेलंच नाही आहे.
ओके.
त्यामुळे ते एक माझं सतत चालू असतं. चहा, <laughs> घरचं जेवण आणि मला आणि बाबांना गाणी ऐकायची फार आवड आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
मग क्लासिकल म्हणा किंवा लेटेस्ट गाणी म्हणा किंवा अगदी इंग्लिश गाणी म्हणा.
वा.
सो मूड असतो तो रोजचा काहीतरी एक, आज ओ हो आज काय, आज जरा क्लासिकल ऐकायचा मूड आहे.
बर.
सो असं एक माझं आणि बाबांचं तेही एक चालू असतं, छान गाणी ऐकणे वगैरे.
हम्म.
सो असाच माझा दिवस कसा जातो कळत नाही, <laughs> पण एक निवांतपणा असतो घरात असताना.
<laughs> पण कुठली भूमिका, म्हणजे आता एक एक तुझे लीड कॅरेक्टर पॉझिटिव्ह करून झालंय छान, आता निगेटिव्ह वगैरे करायची इच्छा आहे का?
<laughs> आलं तर विचार करू नक्कीच, नाही असं नाही, डेफिनेटली.
हम्म.
माझा भाऊ मला हे दोनदा तीनदा म्हणाला ह्याच्या आधी केदार, जे आम्ही असं कधी कधी म्हणजे किरकिरीचं किंवा कुरबुरीचं भांडण जे व्हायचं ना घरात किंवा अजूनही फोनवरती वगैरे, तेव्हा तो मला म्हणाल तू आहे ना एकदा ते खलनायिका वगैरे करून बघ ना, फार चांगलं करशील अगं, काय फार तुला काय करायची अशी अभिनय करायची काय गरज पडणार नाही तुला, तू सहज करशील अगं खलनायिका वगैरे, हे इथे घरात माझ्याबरोबर भांडतेस ना.
हम्म. अरे बापरे!
<laughs> असं केदार मला असं दोनदा तीनदा बोललाय.
<laughs> पण खूप छान वाटलं ज्ञानदा एक तर तुझ्या घरी येऊन आणि खूप छान मस्त मैत्रिणीसारख्या गप्पा मारल्यास.
Thank you.
काका काकींनी आम्हाला मस्त किस्से सांगितलेत, घर छान दाखवलं. पण एक जाता जाता मला एक छान नोटवर हा इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा ह्या ज्या गप्पा आहेत त्या मला एका छान नोटवर एंड करायच्या आहेत. त्या म्हणजे काका आणि अ, ज्ञानदा मला एक छान गाणं, मस्त जी काही जुगलबंदी आहे ती मला एक गाणं गाऊन दाखवतील आणि ह्या अ, गप्पांचा एक छान एंड होईल असं. कारण इतके तुम्ही दोघं मगासपासून जे काही मला सांगते की क्लासिकल आम्ही ऐकतो छान, कदाचित तुम्ही मस्त एकत्र गातही असाल. सो प्लीज एक एंड त्याच्यावर करूया.
गॉड.
अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें है कौन सी, ना वो समझ सके न हम, किसी के नूर हो गए, किसी के पास है,
किसी के नूर हो गए, किसी के इतने पास हो
कि सबसे
दूर हो गए.
दूर हो गए.
वा, छान दीपालीही गायली आहे आमच्या बरोबर, मज्जा आली. आणि पहिल्यांदा तुला गाताना ऐकलं आणि छान गातेस.
हो बरं, हे काही नाही, ज्ञानदा उगाच मला सांगते छान गाते असं.
नाही नाही
पण तुम्ही दोघं खरंच खूप मस्त तुमचा बॉन्ड आहे आणि मला तुमचा आई बाबांसोबतचा तुझा बॉन्ड ज्ञानदा खरंच माझ्या मते प्रेक्षकांसमोर बऱ्याच कमी वेळेला आला असेल. आज मला या निमित्ताने गप्पा मारायला मिळाला तुमच्याशी सगळ्यांशी आणि केदारच्याही बऱ्याच गोष्टी ऐकल्या आहेत.
नाही.
आता जेव्हा केदार return येईल तेव्हा त्याच्यासोबतचाही इंटरव्ह्यू होऊन जाईल जेव्हा Return येईल तेव्हा.
Yes, definitely.
So thank you so much काका काकी, खूप thank you तुम्ही आमच्या चॅनलवर आलात.
धन्यवाद. तूही इथे आलीस त्याच्यामुळे तुझंही खूप खूप आभार, लोकमतचंही खूप खूप आभार. तुम्ही इथे आलात आवर्जून, आमच्याशी इंटरॅक्शन केलं त्याबद्दल तुमचं खरंच आभार मानतो. धन्यवाद.
Thank you, thank you Dnyanada. आणि पुन्हा भेटत राहू आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्या all the very best Dnyanada.
Thank you so much.
Thank you.
Thank you.